हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मनोहरा. त्याला आपण पूर्वी कोणी शिळ्या पोळीचा चुरमा म्हणतो, कोणी फोडणीची पोळी म्हणतो. तर ते आपण शिळ्या पोळी उरलेल्या असतात त्याचा आपण चुरमा करणार आहोत. त्यासाठी साहित्य बघा, 2 कांदे घेतलेले आहेत मी चिरून. मोठा कांदा जरा जास्त घ्यायचा, त्यामुळे चुरमा ओलसर आणि चांगला मऊसूत राहतो. शेंगदाणे घेतले, एक हिरवी मिरची घेतली आहे, लसूण चॉप करून घेतला आहे, कोथिंबीर, लिंब आणि कढीपत्ता, एवढं साहित्य आहे. आणि पोळी अशी हाताने बारीक करायची आहे, तुकडे करायचे आहे, मिक्सरवर करायचे नाही. आपण कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. पोळी अशी आपण बारीक करून घेणार आहे. पूर्वी सर्रास सगळीकडे रात्रीच्या पोळ्या उरल्या की फोडणीची पोळी करायची पद्धत होती. फोडणीची पोळी, फोडणीचा भात असे नाश्त्याला, न्याहारीला हे प्रकार असायचे. मोहरी घातली आहे आपण. मोहरी छान तडतडते, आपण हिंग घालूया, जिरं घालणार आहोत, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कांदा घालणार. कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला. तुमच्याकडे ह्या मनोहरा हा नाव आहे, तुमच्याकडे कोणाकडे काय काय म्हणतात या फोडणीच्या पोळीला किंवा चुरम्याला, तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. या फोडणीच्या पोळीचे पण 3 प्रकार आहे. एक ओली फोडणीची पोळी असते, एक अशी परतून केलेली असते आणि एक वरतून फोडणी घालून केलेली, असे 3 प्रकार आहेत. तुम्हाला जर ते प्रकार बघायचे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी दाखवेल ते प्रकार. कांदा असा परतून घ्यायचा आहे आणि आता आपण शेंगदाणे घालणार आहोत. थोडासा लालसर करायचा आहे, जास्त लालसर नाही करायचा आपल्याला.
तर या ठिकाणी आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. लिंब पिळून घालायचं आहे. तुम्हाला लिंब आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आणि पाव चमचा तिखट घालायचा आहे. गॅस बारीक करायचा आणि आपल्याला बारीक केलेला पोह्यांचा चुरमा घालायचा आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण परत त्याला कुस्करून घेणार आहोत. छान थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा आहे, जेणेकरून आपली पोळी मऊसूत होईल. 2 मिनटं झाकण ठेवून घेणार आहे आणि नंतर आपण पोळी कुस्करून परत हाताने चांगली कुस्करून घेणार आहोत. आपण ना तर पोळीचा चुरमा छान असा बारीक करून घेतलेला आहे हाताने, जेणेकरून सगळे त्याला जिन्नस लागते. आता आपण त्यात मीठ घालणार आहोत चवीनुसार. पहिले पोळीमध्ये मीठ असतं तर त्यानुसार मीठ घालायचं आहे चवीनुसार. चिमूटभर साखर घालणार आहोत आणि हे 2 मिनटं वाफून घेऊन सर्व करणार आहोत. कोथिंबीर घालायची आहे. आणि आपला रेडी नाश्ता न्याहारी रेडी आहे. आपण सर्व करूया. 1-2 मिनटं फक्त मीठ लावून घेऊया सगळीकडे आणि सर्व करूया. आपला मऊ लुसलुशीत छान Manhohara तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला आवडेल. मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.